मला खूप छान वाटलं. त्याचा स्वभाव कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं.
माणुसकी जपली जाते बरं का, माणुसकी आणि रिस्पेक्ट फार आहे, रिस्पेक्ट दिला जातो एवढा. आणि इथून बाहेर पडले की बाहेरच्या जगात कुठं विचारत नाही, म्हणजे एवढं तुम्ही पाण्यापासून, चहापासून किंवा मॅडम सगळ्यांनी म्हणजे आपुलकीची वागणूक दिली आणि बरं वाटलं, म्हणजे मलाच बरं वाटलं.
सरच म्हणतात की मला सगळ्या पेशंटला बरोबर छान, हे सगळं आमचा स्वभाव छान पाहिजे, सगळ्याला पेशंटला पण खूप छान वाटायला पाहिजे. आमचं स्वतःचा विचार करून करतायत, तसं तुम्हाला पण वाटायला पाहिजे की आम्ही पण ठीक आहे, म्हणजे करतोय फ्युचर वरून.
आता माझी दुसरी वेळ यायची. फर्स्ट टाईम आलं त्यावेळेस मी माप दिलं, आता सेकंड टाईम आलो आहे.
हां हां.
मला फोन आला एक 5 दिवसापूर्वी की सर फार रिस्पेक्ट मोठा आहे आणि एक तारखेला आहे, म्हणजे या आणि.